सोलापूर : भाजपा आयोजित महासेवा निशुल्क शिबिर. शिबिराचा तब्बल 2474 जणांनी घेतला लाभ. भाजपा सोलापूर शहर मध्य विधानसभा प्रभाग क्रमांक 13, बोल्ली मंगल कार्यालय येथे आयोजित महासेवा निशुल्क शिबिर. या शिबिराचा तब्बल 2474 जणांनी घेतला लाभ. महासेवा मोफत शिबिरात मतदार नाव नोंदणी व दुरुस्ती, आधार नोंदणी व दुरुस्ती, आयुष्यमान भारत कार्ड, ई श्रम कार्ड नोंदणी, रेशन कार्डातील नावे कमी करणे, नवीन नावे समाविष्ट करणे या कामांसह महासेवा संदर्भात मार्गदर्शन करण्यात आले. एकाच ठिकाणी शासनाच्या विविध योजनेचा लाभ मिळत असल्यामुळे सकाळी 9 वाजल्यापासून दिवसभर नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या शिबिरास मिळाला. भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या सहकार्याने युवा नेते देवेंद्रदादा कोटे यांच्या वतीने आयोजित महासेवा मोफत शिबिरास लोकसभा निवडणूक यंत्रणा प्रमुख माजी महापौर किशोरजी देशपांडे, माजी महापौर श्री कांचनाताई यन्नम, दैनिक तरुण भारत संचालक प्रशांत बडवे, माजी संपादक विजयकुमार पिसे, शिवस्मारक समिती अध्यक्ष रंगनाथ बंकापुरे, नगरसेवक श्रीनिवास रिकमल्ले, मेघनाथ येमूल, डॉक्टर राजेश अनगिरे, जनता बँकेचे संचालक पुरुषोत्तम उडता, सत्यनारायण गुर्रम, जिल्हा नियोजन समिती अध्यक्ष अशोक दुस्सा, वासुदेव इप्पलपल्ली, जनार्दन येमूल, अजय पोन्नम आदी अनेक मान्यवरांनी भेट दिली. प्रभागाच्या माजी नगरसेविका सरिता वडनाल, नगरसेविका प्रतिभा मुदगल, माजी नगरसेवक सुनीलभाऊ कामाटी यांच्या धर्मपत्नी सुनीताताई कामाटी, सौ पुष्पावती गाजुल या सर्व महिला मंडळांनी शिबिरातील आलेल्या प्रत्येक नागरिकांना सेवा मिळवून देण्यासाठी संवाद साधत प्रयत्न केले. यावेळी उपाध्यक्ष भूपती कमटम, चिटणीस नागेश सरगम, बजरंग कुलकर्णी, मध्यपूर्व मंडल अध्यक्ष गिरीश बत्तुल, शहर कार्यालयीन प्रमुख अनिल कंदलगी, अंबादास भिंगी, प्रभाग क्रमांक 13चे सुपर वॉरियर्स यादगिरी बोम्मा, सदानंद गुंडेटी, गंगाधर गुल्लापल्ली, डॉक्टर राजेंद्र प्रसाद गाजुल, विजय धोत्रे, संतोष हुंडेकरी, ओंकार ओमकार यांनी विशेष परिश्रम घेतले. या शिबिरास पुरुषोत्तम पोबत्ती, आनंद बिर्रू, श्रीनिवास जोगी, शेखर इगे, श्रीनिवास मॅडम पंतुलू, दत्ता पाटील, जक्कप्पा कांबळे, सतीश तमशेट्टी, चेतन बोळकोटे, सुनील पाताळे, यशवंत पात्रुड, सतीश बगाडे, प्रमोद सलगरसर, प्रकाश मंता, रमेश यन्नम, विजय चिप्पा, मनोहर इगे, राजशेखर येमूल, शेखर इगे, अभिषेक चिंता, जगदीश नालवार, अंबादास सखीनाल, राजकुमार गुजर, विजय कमटम, रवी कमटम, विश्वनाथ पॅटी, मनोज पिस्के, राजदत्त देवरकोंडा, अनिल वंगारी अनेक प्रमुखांची उपस्थिती होती. तसेच विष्णुपंत कोटे प्रतिष्ठानचे सदस्य सूरजसिंह चौहान, पवन खांडेकर, संजय चौहान, सिद्धेश्वर कमटम, अश्विनी कोडम, पवन यन्नम, शैलेश कडदास, गणेश बत्तुल, अमन दुबास, सागर बल्ला, उदय कनकी, विक्रम कमली, सोमेश येलगेटी, बंटी कटकम, अमोल कोंड्याल, त्रिमूर्ती बल्ला, राहुल गोयल, सागर भोसले आदी जण उपस्थित होते.